नमस्कार मी आपण माझा महाराष्ट्र राज्य काजू मंडळाचे उपविभागीय कार्यालय चंदगड येथे सुरू करण्यात आले असून काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या माहिती काजू बोर्डाचे संचालक डॉक्टर परशराम पाडे यांनी दिली त्याचबरोबर काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो दहा रुपये अनुदान देण्याची प्रक्रिया देखील या कार्यालयातून सुरू करण्यात आली असून याचा लाभ सर्व काजू उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन देखील डॉक्टर पाटील यांनी केले आहे आणि आज काजू बोर्डाचं खूप उभागीय कार्यालय चंदगडमध्ये आजपासून चालू होत आहे याचं मुख्य कार्यालय हे वेंगुर्ला आणि याचं आणखीन एक उप उभागीय कार्यालय हे रत्नागिरीमध्ये आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की विशेषतः चंदगड आणि आजरा या दोन तालुक्याचं सगळं जे अर्थकारण आहे हे काजू आणि काजूवरती उद्योगधंद्यावरती अवलंबून आहे त्यामुळे ह्या भागाच्या काजूच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी काजूवरती संस्थात्मक उपाययोजना करण्याची गरज होती याच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य काजू मंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्याचं आज उप उपविभागीय कार्यालय करून आज त्याचं काम चालू झालेलं आहे आणि ह्या कार्यालयातून प्रथम जे काम आहे ते काजू अनुदान योजना शेतकऱ्यांना दहा रुपये प्रति किलो शासन काजू अनुदान योजनेच्या अंतर्गत देत आहे आणि ह्याची जी येथून पुढे जे कोल्हापूरला जावं लागायचं आपल्याला फॉर्म जमा करण्यासाठी आता तिकडे जायची गरज नाही सगळं सर्व शेतकरी बंधू चंदगडच्या पंचायत समित्याला लागून असणाऱ्या काजू बोर्डामध्ये ते फॉर्म जमा करू शकतात ह्याची शेवटची तारीख ही आहे तीस सप्टेंबर तर माझं सर्व चंदगड आणि आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण तीस तारखेच्या आतमध्ये ह्या ह्याच्यासाठी आपण अनुदानासाठी आपण अर्ज भरावे आणि याचा फायदा घ्यावा मी सर्व चंदगड आणि आजरा तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे विशेषतः आपले मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आपले मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपले मान्य उपमुख्यमंत्री अजितदा पवारजी या सर्वांचा आभार मानतो आणि इथून पुढे अशीच महाराष्ट्र शासनाची ह्या भागाच्या विकासासाठी प्रयत्न राहतील किंवा साथ राहील